Shrirampur शहरात उघड्यावर गोळीबार झाला, पण हा गोळीबार केवळ स्थानिक पातळीवर वाद नव्हता, तर त्याच्या मागे धार्मिक तणावाची ठिणगी होती. मशिदीवरील भोंग्याच्या प्रश्नावरून चाललेल्या वादात अचानक अशी हिंसक घटना घडल्याने संपूर्ण श्रीरामपूर शहर हादरलं. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे आणि श्रीरामपूरमध्ये गोळीबार नक्की कुठल्या कारणाने झाला, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभांगी आणि आपण बघतायत दे दणका. गुरुवारी दुपारी बारा वाजताच्या सुमारास शहराच्या मध्यभागी असलेल्या शिवाजी रोडवरील गिरमे चौकात राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ते balasaheb dighe आपल्या सहकाऱ्यांसह एका छोट्याशा चहाच्या टपरीवर थांबले होते. त्याआधीच त्यांनी उपविभागीय पोलीस कार्यालयात मशिदीवरील भोंग्याविरोधात निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर काहीसा आराम करण्यासाठी व चर्चा पुढे नेण्यासाठी ते ग्रॅज्युएट चहा या ठिकाणी चहा पिण्यास गेले, परंतु तिथेच अचानक त्यांच्या ओळखीचा हुफेजा शेख नावाचा एक तरुण आला. हातात पिस्तूल घेऊन त्याने तिथेच वातावरण दहशतीचं केलं. त्या क्षणी काय करायचं याचा विचार करण्याएवढा वेळ सुद्धा न देता त्याने हातातली पिस्तूल लोड करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर लगेचच balasaheb dighe यांनी त्याला धक्का देऊन अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून गोंधळ उडाला आणि हुफेजा शेख थेट पिस्तूलसह पळून जाऊ लागला. एवढ्यावरच तो थांबला नाही, तर पळता पळता मागे वळून त्याने गोळ्या झाडल्या. सुदैवाने balasaheb dighe यांनी भीतीच्या आडोशाला शरण जाऊन बचाव केला, त्यामुळे थोडक्यात जीव वाचला. पण त्या आवाजाने आणि अचानक झालेल्या गोळीबाराने संपूर्ण परिसरात पळापळ झाली. दुकानदारांनी आपापली दुकानं बंद केली. नागरिकांना जीव वाचवण्यासाठी पळ काढावा लागला आणि वातावरण पूर्णपणे भयभीत झालं. तर हा गोळीबार झाल्यानंतर balasaheb dighe यांनी तातडीने पोलिसांकडे धाव घेतली. त्यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत स्पष्ट म्हटलं की हुफेजा शेख यांनी जाणीवपूर्वक त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे या घटनेवर जीवे मारण्याचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणावर फौजफाटा तैनात केला आहे. आरोपीच्या शोधासाठी विशेष पथकं तयार करण्यात आली आहेत. हा गोळीबार अचानक झालेला नसून पूर्वनियोजित असल्याची शक्यता पोलीस तपासत आहेत, कारण मशिदीवरील भोंग्याविरोधात निवेदन दिल्यानंतर लगेचच अशी घटना घडणं ही निव्वळ योगायोगाची बाब नसून त्यामागे ठराविक कट कारस्थान असू शकतं आणि यामुळे शहरातील वातावरण तापले. या घटनेनंतर नागरिकांमध्ये प्रचंड संताप आणि असुरक्षिततेची भावना आहे. दुपारच्या गर्दीच्या वेळी सार्वजनिक ठिकाणी बंदुकीतून गोळ्या झाडल्या जाणं हे शहराच्या सुरक्षा व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करतंय. लोकांमध्ये चर्चा सुरू आहे की आज दिघे वाचले, पण उद्या कुणीही टार्गेट होऊ शकतं. काही नागरिकांना खुलेपणे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केलेत, कारण धार्मिक ठिकाणावरील भोंग्याबाबत तक्रारी येत असूनही ठोस कारवाई होत नाही. उलट जे लोक यावर आवाज उठवत आहेत त्यांनाच अशा प्रकारे थेट प्राणघातक हल्ल्यांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे शहरात दहशतीचं वातावरण पसरलंय. तर दिघे यांनी घटनेनंतर माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं की आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. कायद्याच्या चौकटीत राहून मशिदीवरील भोंग्याविषयी तक्रार नोंदवली आहे, पण अशा प्रकारे पिस्तूल घेऊन हल्ला होतो यावरून स्पष्ट होतं तर काही शक्ती धार्मिक तणाव वाढवण्यासाठी काम करत आहेत. आम्ही मागे हटणार नाही, आम्ही न्यायालयीन आणि कायदेशीर मार्गाने लढा सुरूच ठेवणार आहोत, पण सरकारने आम्हाला संरक्षण द्यावं ही अपेक्षा आहे. दरम्यान पोलिसांनी घटनेनंतर तणाव वाढू नये म्हणून परिसरात कडक बंदोबस्त ठेवलाय. काही ठिकाणी वाहतूक वळवण्यात आली आहे. हुझेफा शेख याचं मूळ गाव आणि त्यांचे संबंध असलेल्या मंडळीचीही चौकशी सुरू आहे. या प्रकरणाचा संबंध कोणत्याही मोठ्या संघटित गटाशी आहे का, की केवळ वैयक्तिक वैरातून त्याने हे धाडस केलंय याची तपासणी केली जाते. मात्र प्राथमिक चौकशीत हा प्रकार थेट मशिदीवरील भोंग्याविरोधात केलेल्या निवेदनाशी जोडला गेलाय. यामुळे लोकांमध्ये धार्मिक ध्रुवीकरण वाढण्याची भीती प्रशासन व्यक्त करते. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.